सामाजिक, राजकीय, व्यावसायिक, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या बहुगुण संपन्न, उच्च शिक्षित आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणजे सौ डिंपलताई इंगळे. आपल्याला सर्व सुखसुविधा लाभल्या त्यामुळे आपण भाग्यवान आहात. मात्र आपल्या आजूबाजूला गोरगरीब, वंचित, दुःखी लोक बघून मन दुखावतं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करावं असं नेहमी वाटायचं त्यांना. त्यातूनच समाजकारणाची क्षितिज डिंपल इंगळे यांच्यात रुजली. जे समोर दिसले त्यांचे अश्रू पुसून त्यांच्या गालावर हास्य फुलवायचं काम त्यांनी हाती घेतलं. लहानपण आणि शालेय शिक्षण ग्रामीण भागात झालं असल्यानं फारशा सुविधा तिथं नव्हत्या, तरी देखील कम्प्युटर इंजिनियर पर्यंतची मजल डिंपलताई यांनी मारली. आजवर वेगवेगळ्या कार्यक्रमातून समाजाच्या विविध घटकांपर्यंत त्यांचं काम पोहोचलंय. आरोग्याच्या दृष्टिकोनातून मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन, महिला सक्षमीकरणासाठी B M W business networking for women platform या माध्यमातून राज्यातील विविध शहर व ग्रामीण भागात व्यावसायिक मार्गदर्शन आणि बैठकांचं आयोजन, शासकीय योजना, व्यवसायासाठी कर्ज मिळवून देणे डिंपलताई करत असतात. नागरी सुविधांमध्ये Aadhaar card, PAN card, passport आणि कॅम्प, अग्निशामक दल, बस चालक यांच्यासोबत रक्षाबंधन, मनपाच्या विविध शाळेतील विद्यार्थ्यांना सॅनिटरी पॅडचं वाटप, वृक्षारोपण, डिंपल्स किचनच्या माध्यमातून महिलांसाठी पाककलेचे विविध क्लासेस, बेकिंग प्रशिक्षण देऊन स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन त्यांनी दिलं. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांना शिक्षणासोबतच उत्तम संस्कार देण्यासाठी विविध उपक्रम, पालकांना वेळोवेळी मार्गदर्शन त्या करतात. राजकारणामध्ये सक्रिय झाल्यापासून वेळोवेळी पक्षाने दिलेली जबाबदारी त्यांनी उत्तमरित्या सांभाळली आहे. आज त्यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. डिंपलताई इंगळे या विविध क्षेत्रात करत असलेल्या उत्तम कामाला पाहूनच विविध संस्थांनी त्यांना अनेक राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित देखील केलंय. ताई, तुमचं हे कार्य असंच वृद्धिंगत होत राहो हीच मंगल कामना आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.